नमस्कार, मी पूनम तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे भोगी, तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर भोगी असल्यामुळे मी आज बनवली आहे भोगीची जी काही आपण भाजी बनवतो तर ती बनवणार आहे. तर त्यासाठी जे काही माझ्या घरात जेवढ्या भाज्या होत्या तर त्या मी कट करून घेतल्या आणि खायला तर मी एकटीच होती, म्हटलं आता मला एकटीसाठी काय बनवायचं नाही का, तर मग थोड्या ज्या काही भाज्या होत्या मी त्या कट करून घेतल्या आणि थोडीशी भेंडी जास्त घेतली आणि म्हणजे असं भेंडी मसाल्यासारखीच मी भाजी बनवणार होती. तर त्यासाठी मी शेंगदाण्याचा कूट घेतला. शेंगदाणे नव्हते घरात तर मग शेंगदाण्याचा कूट घेतला आणि थोडेसे खोबरं, आलं, लसूण आणि थोडेसे दोन तीन काजू मिक्स केले आणि लाल तिखट टाकून घेतले आणि ते थोडंसं मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतलं. भाजी जरी मी टाइमपास बनवली असेल ना तर खरंच खूप छान झाली आणि मी चुकून सांगायचं विसरली की मी त्यात थोडंसं तीळ पण घातलं होतं, कारण भोगीला तिळाचं खूप महत्त्व असतं. तर मी आज जी काही भाजी बनवली होती ती किटूसाठी बिलकुल बनवली नव्हती, पण तिला देऊन बघितली की आवडते की नाही, तर तिच्यासाठी मी वेगळी भेंडी पण बनवली होती, तर तिला खूप आवडली भाजी आणि तिने बघितलं असेल तुम्ही लगेच कॉम्प्लिमेंट दिलेली आहे. तर मग मी ती मुवमेंट कॅच करायला विसरली नाही. खरं तर व्हिडिओ माझा घेत होती पण तिने मला कॉम्प्लिमेंट दिली की मम्मा खरंच खूप छान झाली. आणि किट्टूच्या स्कूलला ॲन्युअल डे असल्यामुळे डान्सची प्रॅक्टिस असते, तर ह्या वर्षी त्यांनी ग्रेट लीडरची थीम अरेंज केलेली आहे आणि त्यात आमचा मॉम आणि डॉटरचा ग्रुप डान्स आहे. तर सध्या रोजच आमची प्रॅक्टिस असते आणि जावं लागतं रोज, आणि म्हणून सकाळी सकाळी ना माझी जेवढी काही काही बरेच कामे राहून गेली, थोडा व्हिडिओ वगैरे बनवण्यात मला वेळ झाला आणि थोडं यायला पण आम्हाला आज उशीर झाला, थोडं बँकेत माझं काम होतं. तर म्हटलं आधी सकाळचे जे काही काम होते ते आधी मी आटपून घेणार आहे आणि आज मला उद्या मकर संक्रांती असल्यामुळे मला आजच तिळाचे लाडू वगैरे बनवायचे आहे. तर म्हटलं किटूचे डॅडी नाही आले तोपर्यंत आपण आधी लाडू वगैरे बनवून घेऊया, पण तसं काही झालंच नाही. माझं ठरलं होतं की किटूचे डॅडी येईपर्यंत ना आपण लाडू वगैरे आवरून घेऊया, पण तितक्यात त्यांचा मला कॉल आला की मी एक तासात पोचतोय, तर माझ्यासाठी ना दाल खिचडा बनव, मला खूप भूक लागलेली आहे. तर म्हटलं ठीक आहे, आधी ते बनवून घेऊया. आणि त्यात किटूचंही चाललं होतं की मला पतंग हवी आहे आणि मग मम्मा तुला काय करायचं ते कर, पण मग देवपूजा वगैरे करण्यात बराच वेळ गेला आणि मग थोडे काही छोटे मोठे काम होते ते करून घेतले आणि दाल खिचडा बनवला. आणि सोबतच मला आज खूप इच्छा होती की मला ना गुजराती स्टाईल थोडीशी गोड कढी खायची, तर मग मी माझ्यासाठी कढी बनवली. आणि आज बनवताना मी कढी खूप कमी बनवली, पण सर्वांना इतकी आवडली की ती मला स्वतःलाही कमी भेटली. आणि त्यानंतर मग मी आज थोडंसं किराणा आणला होता बरेच शेंगदाणे वगैरे संपले होते, तर मी थोडं थोडं किराणा घेऊन आली. आणि नेहमी माझं एकच असतं की इंद्रायणी तांदूळ मी इतकी टेस्ट करत असते की कमी भावातला, थोडंसं जास्त भावातला, तर कुठला छान असेल नाही का, मी एक एक किलो घेऊन येत असते आणि जो मला आवडला का तेव्हा तो मी पाच किलो किंवा एक कट्ट वगैरे घेत असते. तर हे माझं कायमचं झालंय. आता माझा तांदूळ जो मी आधी कट्ट घेतलं होतं तर ते संपलेलं आहे. तर मग सध्या माझं तेच चालू आहे की टेस्टिंग करायचं. तर एक आवडला होता, पण नेमकं ते कट्टे वगैरे संपले होते त्यांच्याकडचे. तर आता परत मी आणलेला आहे ट्रायलसाठी, तर बघूया आता कुठला आवडतो. आणि सर्व जेवण वगैरे झालं आमचं आणि त्यानंतर मग मी हे आपले म्हणजे तिळाचे लाडू बनवायला घेतले. आणि मी first time मी लाडू बनवणार आहे, तर माहीत नाही मला येतात का नाही, पण ट्रायल आहे, शिकावं माणसाने. कारण मी घरी जाणार होती, तर मम्मीच बनवतात आमच्या नाही का. आणि अचानक आमचं कॅन्सल झालं घरी जायचं, तर मग म्हटलं चला आपण तरी बनवूया. येताना किटूच्या डॅडीने तिच्यासाठी ना मस्त बिस्किट आणले होते. तर तिचं जेवण झाल्यानंतर सुद्धा तिचं काम असतं की बिस्किट टेस्ट करायचं. आणि जेव्हा पण माझा कधी व्हिडिओ चालू असेल तर तेव्हा तिला व्हिडिओ यायचंच असतं आणि तिला खूप आवडतं मध्ये मध्ये करायला नाही का. मम्माचा व्हिडिओ चालू आहे तर तुम्हाला कसा बिघडवता येईल हेच काम असतं. बघूया आपण मी आता लाडू कसे बनवणार आहे. तर फर्स्ट ट्रायल आहे. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि त्याला अर्धा वाटी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. आणि मी माझ्या आमच्या मम्मींना पण विचारलं तर तुम्ही कशा बनवता, तर ते थोडंसं पाणी टाकून पाक बनवतात. तर म्हटलं येतो का नाही मला, तर एक काम करूया, सोप्यात सोपं डायरेक्ट आपण थोडंसं तूप टाकून मग बनवूया म्हटलं. मग मी तसं आज ब ट्राय केला, तर म्हणजे खूप छान झाले. म मला वाटलं नव्हतं की कारण मी डिंकाचे लाडू बनवू शकते, पण मी हा अजूनपर्यंत स्वतः एकटीने बनवलेला नव्हता. तसं माझे डिंकाचे लाडू आजपर्यंत मी चार ते पाच वेळा मी एकटीनेच बनवलेले आहेत. आणि म्हटलं चला आता आपण हा पण एक ट्राय करूनच घेऊया. तर मी ट्राय केला, फर्स्ट ट्रायमध्येच मला खूप छान जमला आणि मला खूप आनंद झाला. त्याने मम्मीने आधी पहिला कॉल केला की मम्मी माझे लाडू खूप छान झाले. आणि शिवाय मुरमुऱ्याचा लाडू मी आज किटूने थोडासा विकत पण आणला होता नाही का, ते आम्ही जिथे किराणा केला ना तिथे तिला ते पॅकेट दिसलं कुरमुऱ्याच्या लाडूचं, तिला तो खूप आवडला. मम्मा मला चिवड्याचाच लाडू खायचा आहे. तर तिला माहित नाही त्याला कुरमुरे म्हणून कुरमुरेचा लाडू बोलावा असं, तर ती चिवडा बनवतो म्हणून चिवड्याचा लाडू खायचा आहे, तर मम्मा प्लीज बनव. तर म्हटलं ठीक आहे, आज मी तो पण ट्राय करणार आहे. तर सेम जसा मी शॉपमधनं आणलं होतं ना सेम तसाच झाला. त्याचा कलर थोडासा डार्क होता आणि माझा कलर जो आहे तो फक्त थोडासा फेंट होता, बाकी काही नाही. मे बी तो गुळाचा प्रॉब्लेम असेल, कारण मी चिक्कीचा गुळ आणला तर त्यांनी मे बी नॅचरल गुळ वापरला असेल, माहित नाही मला. तर इथे माझे तिळाचे लाडू रेडी झालेले आहेत. तर गरम गरम केल्यामुळे ना तर हाताला खूप चटके लागले आणि हात खूप असं लाल लाल झालेला आहे. आणि इथे चालू आहे किटूची छान मस्ती. मम्मा मी ट्राय करू का? म्हटलं ठीक आहे बेटा करून घे, कारण देवाला द्यायच्या आधी मी देत नाही तिला, पण ती खूप वेळा मागून झालं. मग मी थोडेसे दोन तीन लाडू काढून ठेवले देवासाठी आणि मग तिला ट्रायलला दिलं. आणि त्यानंतर कुरमुऱ्याचे लाडू घेतले. तर मी इथे अंदाजानेच मी थोडेसे कुरमुरे घेतलेले आहेत आणि ते थोडेसे चाळून घेतले, कारण त्यात थोडीशी घाण असते तर मग निघून जाते ती घाण पण. आणि कढईत आहे ना मी थोडेसे गरम करून घेणार आहे, कारण जेव्हा मी आता बाहेरून जे थोडेसे लाडू आणले होते ना तर ते खूप छान क्रंची लागत होते. म्हटलं काहीतरी करत असतील तर मग मी फर्स्ट ट्रायल आहे तर बघूया कसे होतात. तर मग मी म्हटलं थोडीशी ना आपण कुरमुरे गरम करून घेऊ मग करूया. आणि इथे मी पाक साईडला जसं मी तिळीच्या लाडूला बनवला होता तर तसं थोडंसं तूप वगैरे टाकून मग मी इथे पाक बनवून घेतलेला आहे. तर इथे माझा पाक रेडी झालेला आहे. मी पाक रेडी झालाय की नाही हे टेस्ट करण्यासाठी ना थोडंसं पाणी घेतलं आणि त्यात थोडंसं जे काही आपला पाक तयार झाला आहे की नाही ते बघण्यासाठी थोडासा गूळ टाकून बघितला. तर लगेच त्याची अशी गोळी तयार झाली. आणि थोडंसं आपण जेव्हा मुर कुरमुऱ्याचे लाडू वगैरे बनवतो ना तर तेव्हा थोडंसं पाक आहे ना घट्ट लागतो. तर हे पण मला मम्मीनीच सांगितलं होतं, म्हणून म्हटलं जेव्हा मी आधी तिळीचे लाडू बनवले ना तर तेव्हा थोडासा पाक याच्यापेक्षा कमी वेळ होऊ दिला आणि ह्या याच्यासाठी थोडंसं जास्त वेळ पाक होऊ दिला, म्हणजे कसं बाइंडिंग छान होण्यासाठी. तर इथे मी तीनच वाटी कुरमुरे ॲड केले आधी, कारण म्हणजे लागत लागतच ॲड करायचे, कारण आपल्याला पाक वगैरे कमी पडतो का काय त्यानुसार मग. आणि पण माझा पाक इतका परफेक्ट झाला, जेवढे मी कुरमुरे घेतले होते ना तर तेवढे बरोबर सफिशियंट झाले त्या पाकाला. आणि त्यानंतर मग मी परत कुरमुरे टाकून पण मी बऱ्याच वेळा असं गॅसवर खालीवर केले ते. आणि म्हणजे कसं एकसारखा गूळ त्याला छान मिक्स झाला. आणि त्यानंतर मी सर्व खाली परातीत जे काही जेवढं मी सारण बनवलं होतं तर परातीत ओतून घेतलं. तर इथे मला थोडीशी माझ्या मिस्टरांनी पण छान मदत केली. मला व्हिडिओ घ्यायचा आहे तर ठीक आहे, पण मला व्हिडिओ घेऊ नको मग थोडंसं, म्हणून माझं थोडंसं व्हिडिओ इकडे तिकडे झालेला आहे. आणि इथे किट्टूला पण लाडू करायची खूप हौस आलेली आहे आणि तिने पण थोडेसे दोन तीन लाडू मला बनवू लागली. आणि बघू शकतात माझे लाडू पण खूप छान झाले आणि खूप क्रंची झाले, जसे मला हवे होते ना तर तसेच सेम झाले. आणि मी आमच्या शेजारच्या काकांना पण टेस्ट करायला दिला ना, तर ते पण म्हटले की अगं तू नाही, तू घरी बनवलेच नाही, तू विकतच आणले. कारण मी त्यांना आधीचा जेव्हा आम्ही किट्टूने पॅकेट आणलेलं होतं ना तर त्यातला मी त्यांना ट्रायलला दिला होता. तर त्यांना ते म्हटले की नाही तो तोच आहे. म्हटलं अहो तो थोडासा डार्क कलर आहे त्याचा आणि हा माझा थोडासा फेंट कलर आहे, कारण गुळागुळात फरक असतो ना. तर त्यांना पण खूप आवडला आणि खूप छान कॉम्प्लिमेंट भेटली, बरे वाटले मला, कारण मी बऱ्यापैकी सर्वच लाडू बनवायचा ट्राय केला होता. पण हे मी प्रत्येक वर्षी म्हणायची की अरे मी आज बनवेल बरं का, पण माझं कधी मनच झालं नाही की हे लाडू बनवावे. तर फायनली मला हे पण लाडू जमले. आजचा हा दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस आहे. तर घरी जायचं आमचं कॅन्सल झालं.
तर मग इथंच आम्ही तव्याच्या पुरणपोळ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी माझं आता सार, भात, खीर रेडी झालेली आहे आणि भजे जे आहेत तर मी वेळेवर मला कांदे भजे करायचे आहेत म्हणून मी फक्त साहित्य तयार करून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा कारण कांदा आधी टाकला की खूप पाणी येतं त्याला, म्हणून मग ते भजेंसारखेच हो येऊन जातात. म्हणून म्हटलं कारण माझ्या किटूला आहे ना कांदा भजी खूप आवडतात, तिला ते शेप्स वगैरे बघायला खूप आवडतात. तर म्हटलं ते वेळेवरच आपण ॲड करूया. तर इथे माझ्या पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत आणि किट्टूचं चाललंय की मम्मा मला पण खायला दे पटकन, कारण तिला खूप भूक लागलेली होती आणि सकाळपासून तिला पनिशमेंट होती ॲक्च्युली, कारण तिने काल मला असंच केलं, मम्मा मी खाणार आहे, आपण बाहेर जाऊ तेव्हा मी दूध पिणार आहे. तर तिने थोडीशी खिचडी जी दाल खिचडा बनवला होता तर तो कमीच खाल्ला होता. तर तिने मला असं फॉल्स कमिटमेंट दिली, म्हणून मी म्हटलं तुला सकाळी मी जेवायलाच देणार नाही. तर जवळपास इथे साडेबारा झालेले आहेत आणि फक्त मी नैवेद्य वगैरे दिलाय देवाला आधी, कारण बाराच्या आधीच मी नैवेद्य देत असते. आणि तोपर्यंत तिला काही दम नव्हता, चाललं होतं मम्मा मला प्लीज खायला दे. तर माझ्या पुरणपोळ्या पण आता रेडी झालेल्या आहेत आणि बघू शकतात थोडेसे मी क्रंची बनवते, म्हणजे थोडंसं जास्त पुरणपोळी जी आहे तर ती थोडीशी खरपूस होऊ देते. आणि इथे मी माझे कांदे भजे पण रेडी झालेले आहेत. तर सर्व आता ताट वगैरे रेडी झालेलं आहे, कारण आम्हाला वरती आज पतंग उडवायला जायचंय म्हणून खूप पटपट पटपट आवरायचं काम चालू चालू झालेलं आहे. तर इथे आम्ही जेवण वगैरे झाले आणि आवरलं आणि आलो वरती टेरेसवर. तर इथे धनूने <laughs> ट्रायल चालू आहे की उडवायचं, पण नक्कीच जयवंतपेक्षा तर तिला खूप चांगलं उडवता येतं. तर यांना पतंग उडवता येत नाही, मला पण उडवता येत नाही. तर आम्ही काय करतोय म्हणजे चाललंय की तिथे साई म्हणून आमच्या बिल्डिंग मधलाच मुलगा आहे, तर त्याच्याकडनं आम्ही उडवून घेतो आणि तेच आम्ही कंटिन्यू करत करतोय. आणि ते किट्टूचं जे काही पतंग आहे ना तर ते <laughs> उडतच नाहीये, खूप ट्राय चालू आहे त्यांचं, तर ते काही उडायचं नावच घेत नाहीये. आणि इथे बाबा <laughs> पोरीचं पतंग उडत नाही, पण मग पोरीचं पतंग वगैरे सर्व सेट करून ठेवताय की नाही बाबा आता उडेल तेव्हा उडेल आणि तिला लागेल लगेच कटलं वगैरे, तर तसं काही होत नाही, कारण आमचं पतंगच उडवत नाही. पण फायनली धनू शिकलेली आहे की पतंग उडवायचं आणि किट्टू पण धनूसारखंच ट्राय करते की मला आत्तूसारखं मला पतंग उडवायचंय, तर काही उडतच नाही तिचं पण. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट तर बिलकुल करायला विसरू नका. म्हणजे तुम्ही कमेंट केले म्हणजे मला पण वाटेल की अरे मी अजून व्हिडिओ बनवावे, तर म्हणजे मोटिवेट होईल मी आणि खूप सारे व्हिडिओ बनवेल आणि नवनवीन तुमच्यासोबत काहीतरी शेअर करण्याचा नक्कीच ट्राय करेल. तर इथे आमची पतंग कटलेली आहे आणि सर्व <laughs> भोंगा वाजवतायत आणि छान वाटतंय. आजचा दिवसच खूप छान गेला आमचा.